हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या श्री अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सवाच्या आजच्या 9व्या दिवशी घट उठवणे आणि दहीभात नैवेद्य वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. तर गोंधळ कार्यक्रमात परिसरातील हजारो भाविकांनी उपस्थिती लावली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या श्री अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सवाच्या आजच्या 9व्या दिवशी घट उठवणं आणि दहीभात नैवेद्य वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. तर आई श्री अंबाबाईच्या गोंधळात गोंधळी बांधवांनी केलेला कार्यक्रम भाविकांच्या अलोट गर्दी संपन्न झाला. माजी आमदार राजूबाबा आवळे आणि प्रियांका आवळे, मुख्याधिकारी अजय नरळे, गोकुळचे संचालक मुरलीधर जाधव, माजी नगरसेवक दौलतराव पाटील, अजित सुतार, प्रशांत तराळ, काकासाहेब पाटील, नितीन पाटील, यशवंत पाटील, मनोज चौगुले, अनंत पाटील, पद्मराज पाटील, उदय पाटील, सुदर्शन खाडे यांच्यासह मानकरी पाटील, अनेक मान्यवर, सेवेकरी, गोंधळी आणि हजारो भाविक उपस्थित होते. दरम्यान नवरात्र उत्सवाच्या आजच्या दिवशी श्री अंबाबाई मंदिरात हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. नवरात्र उत्सवाच्या आजच्या 9व्या दिवशी पहाटे 5:30 वाजता दुर्गा माता दौड माळ भागातील शिवाजीनगर आणि शाहूनगर भागातून सुरू झाली. भागातील महिला भगिनींनी रस्त्यावर दुतर्फा रांगोळी काढून पुष्पवृष्टी करून दुर्गामाता दौडचं स्वागत केलं. यावेळी आतषबाजी करण्यात आली. हातात भगवा ध्वज घेऊन स्फूर्ती गीत गात दौडची सुरुवात होऊन श्री अंबाबाई मंदिरात पूजा आणि आरतीनंतर दौडचं विसर्जन झालं. यावेळी नवरात्र निमित्त 9 दिवस उपवास केलेल्या भाविकांना दहीभात नैवेद्य देऊन घट उठवण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. गुरुवारी मानकरी पाटील कुटुंबियांच्या हस्ते श्री अंबाबाई पालखीचं विधिवत पूजन होऊन सायंकाळी हुतात्मा स्मारक मैदानात सीमोल्लंघनाचा कार्यक्रम होणार आहे.